महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह अठरा उपासक उपासिकांचा भूटान देशामध्ये धम्म सहलीसाठी दौरा. थिम्पू शहरातील अतिशय निसर्गरम्य वातावरणातील एक पार्क आहे. या बुद्धा पार्कमध्ये तीस ते पस्तीस फुटाची धम्मचक्र परिवर्तन भगवान गौतम बुद्धाचे स्टँडिंग मूर्ती आहे. भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह अठरा उपासक उपासिकांनी बुद्धा पार्कमध्ये भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तींचे दर्शन घेतले आणि भदंत पय्याबोधी थेरो यांनी उपासक उपासिकांना त्रिशरण पंचशिला देऊन या ठिकाणची सर्व उपासक उपासिकांना माहिती दिली.
थिम्पू शहरामधीलच हे एक अतिशय अ, सुंदर असलेलं हे पार्क आहे. या पार्कमध्ये भगवान बुद्धाची तीस ते पस्तीस फूट उंच असलेली धम्मचक्र प्रवर्तन स्टँडिंग मूर्ती आहे. या ठिकाणावर म्हणजे जे आपण पाहतो की संपूर्ण विश्वाला भगवान बुद्धानं शांततेचा संदेश दिलेला आहे, शील सदाचाराची शिकवण दिलेली आहे. ही शील सदाचाराची शिकवण भूतान राष्ट्राने सुद्धा जतन करून ठेवलेले. भूतान राष्ट्र हे मुळातच निसर्गप्रेमी आहे, निसर्गावर खूप प्रेम करणारं हे राष्ट्र आहे. आणि या ठिकाणावर अगोदर जे काही लोक होते हे सर्व लोक या निसर्गाचीच पूजा करत होते. नदी नाल्यांची, डोंगर दऱ्यांची पूजा करणारी, झाडांची पूजा करणारी होती. गुरु रुम्पेचे हे जे एक बोधिसत्व होते ते या ठिकाणावर आले आणि त्या त्यांनी या देशामध्ये संपूर्ण लोकांना भगवान बुद्धांचं पंचशील काय आहे, त्याचं पालन कसं करायचं हे सर्वांना शिकवलं आणि बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार त्यांनी या भागात केला. त्यामुळं या भूतान राष्ट्रामध्ये बौद्ध धम्म फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारित आणि प्रसारित झालेला पाहायला मिळत आहे. भगवान बुद्धाची या ठिकाणावर म्हणजे सुंदर असलेली धम्मचक्र प्रवर्तन स्टँडिंग म्हणजे चालणारी ही बुद्धाची मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सर्वांनी दर्शन घेऊन धन्य झालेले आहेत. सर्वांचं मंगल हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.